वाटायला आपल्याला साधं पान वाटतं बरं, हे पान एवढं साधं वाटतं आपल्याला, भरपूर आहेत ते. आता याच्यामध्ये संकरित बिल्वपत्र यायला लागले, संकरित बरं का. पूर्वी जे बिल्वपत्र यायचे यांचा आकार जरा वेगळा होता, आता इतका आकार बदललाय की याच्यामध्ये आता लोक अधिकाधिक उत्पन्न वाढायला हवं, कारण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक महिलेला बिल्वपत्र, इतके बिल्वपत्र आणायचे कुठून, फटाफट वाढावे झाडं म्हणून याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार यायला लागले. खरं बिल्वपत्र सापडत नाही सहसा आता बरं का, अशी परिस्थिती आहे. ते बिल्वपत्र आपल्यापर्यंत पोहोचतं. या बिल्वपत्राचा हे पान जे आहे ना, याच्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत, हजारो प्रकारचे औषधी गुणधर्म या बिल्वपत्रामध्ये आहेत. अजून तुम्हाला सांगू, शरीरामध्ये जर अधिक अधिक तापमान होत असेल, शरीरामध्ये उष्णता राहत असेल नेहमी, त्याने जर या बिल्वपत्राचं सेवन केलं तर शरीरातली उष्णता कमी होते आणि होणारा शरीरातल्या उष्णतेमुळे एवढे त्रास होतात. आता या सगळ्या गोष्टी सांगण्यासारख्या नाहीत, हा आयुर्वेदाचा भाग आहे. बघ नाही, या सगळ्या ज्या होणाऱ्या वेदना आहेत शरीरातल्या उष्णतेमुळे, बघ नाही, आजकाल पोरांची केस हे 14-15 वर्षाचे असतानाच पांढरे होत आहेत. याला कारण शरीरातली असणारी उष्णता आहे. आणि शरीरातली उष्णता वाढायचं कारण आपण खाणारं अन्न, जे जंक फूड खातायत ना तुम्ही, हे चायनीज वगैरे हे जे खातायत ना, हे शरीरामध्ये उष्णता निर्माण करतं. बघ नाही, चायनीज ते गोलगप्पे खूप आवडतात काही लोकांना, गोलगप्पे, पाणीपुरी, भैया एक सुकी और दे दो. हे जे खाताय ना तुम्ही, हे सगळं ह्या गोष्टी ज्या खातायत ना, अधिक अधिक तेलकट खाणं, याच्यामुळे हा अग्नी अधिक प्रज्वलित होतो आणि शरीरामध्ये उष्णता निर्माण होते. या उष्णताला घालवण्यासाठी हे बिल्वपत्र विशेष काम करतं. घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये दररोज बिल्वपत्र असायला पाहिजे. घरामध्ये जर शिवलिंग आहे, बिना बिल्वपत्र अर्पण झालेल्या शिवलिंगाचं कधी दर्शन घेऊ नये, आपल्याला पाप लागतं. काय लागतं? पाप. महाराज आमच्याकडे नाही भेटत तो परत परत बिल्वपत्र, मग आम्ही काय करावं? याला पर्याय, याला पर्याय, घरामध्ये चांदीचं बेलाचं पान बनवून ठेवा. कशाचं? ज्यांना चांदीचं, ज्यांना ज्यांची परिस्थिती चांगली त्यांनी सोन्याचं बनवा, काही अडचण नाही. पण ज्यांना कोणालाही शक्य होतं, 150 रुपयाला चांदीचं बेलपान भेटतं, 150-200 रुपये अधिक अधिक, याच्यापेक्षा जास्त काही महाग भेटत नाही. चांदीचं बिल्वपत्र प्रत्येकाच्या घरात असावं. आणि जर घरामध्ये धातूची पिंड असेल, आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये धातूची पिंड असते, हिचा नियम आहे अंगठ्यापेक्षा मोठी नसावी. घरातली जी पिंड आहे ही अंगठ्यापेक्षा मोठी नसावी. उगीच मोठ्या मोठ्या पिंड घरात ठेवू नका. त्याला स्थापत्य शास्त्र त्याच्यामध्ये नियम आहे. स्थापत्य शास्त्रामध्ये असं म्हणलंय की आपण अंगठ्यापेक्षा जास्त मोठी मूर्ती जरी घरात ठेवली तर तिचं त्या ठिकाणी मायबाप हो आपल्याला प्राण प्रतिष्ठित करावी लागते. लक्ष देऊन ऐका बरं का. नुसत्या मोठ्या मोठ्या आधीकडे देवाच्या मूर्त्या शो साठी ठेवू लागले लोक, शो साठी मोठ्या मोठ्या मूर्त्या राधाकृष्ण उभं करून द्यायच्या, 100-100ला भेटत त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या, त्या आणायच्या आणि द्यायच्या ठेवून करून. नाही, खरं तर त्याच्या मागे अनेक शास्त्र आहेत. आपण नुसतंच त्या ठिकाणी करतोय, याच्यामध्ये मग अनेक दोष लागतात, मग आपल्याला अडचणी येतात, मग आपण मग परत इकडे तिकडे शोधतो की काय होत असेल काय नाही. अंगठ्यापेक्षा जास्त मोठं लिंग नसावं, अंगठ्यापेक्षा जास्त मूर्ती नसावी. आपण जुन्या काळचे जे आपले त्या ठिकाणी देव पाहिलेत, प्रत्येकाच्या देव्हारातले देव. खरं तर या मूर्त्या आता यायला लागल्या. पूर्वी विचारा या जुन्या लोकांना, आपल्या घरात फक्त शालिग्राम राहायचे. काय राहायचे? शालिग्राम राहायचे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या कुलदेवता ज्याच्या त्याच्या पत्त्या राहायच्या कुलदेवताच्या, तेवढ्याच राहायच्या आणि तेवढंच पूजन व्हायचं. आता ही मूर्तीची ही जी निघाली, हे मूर्तीचं आता नवीन ट्रेंड निघालाय. प्रत्येक देवाची मूर्ती घरात आणू लागले, प्रत्येकाची पूजा करू लागले. काही काहींना तर देवपूजेचा एवढा कंटाळा आहे, एवढा कंटाळा की नको ही देवपूजा. खरं तर माय तुमच्या सांगे लागते देवपूजा. शास्त्राचा नियम असा आहे, घरातला जो मेन व्यक्ती आहे, घरातला जो मुख्य आहे, त्याने देवपूजा करायला पाहिजे, आहे का नाही? कोणी करायला पाहिजे? घरातला मेन व्यक्ती. पण तसं नाही, तसं नाही. घरात जो कोणी कामाचा नाही त्याला देवपूजा करायला लावतात. आत्या तुमले काही काम नाही, तुम्ही देवपूजा करा टाका, मला बाकी ना काम बोलत नाही. इतकं अवघड आहे काय सांगावं. हो, असे देवपूजेला असे काही काही लोक कंटाळतात बुवा, त्यातले असं वाटत कदाही उपाय तुम्ही घेतले. देवपूजा असे फास्ट करतात, असे फास्ट करतात, ते देव कधी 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 मध्ये पूजा करणार ना आत्मा देव सापडे घेत ना, देव म्हणतात बस आपलं कामच आहे आज, हातीने कर. कोणी डोळ्यामध्ये गण भरत असं लावत, कोणी असं. बाकी ना एक जण तर असा होता, पाचवी बोटे भरते, 4-5 दिवस त्याने एक त्याने टेन्शन लेवान काम नाही, 2 मिनिटामध्ये देवपूजा होईल पाहिजे. देवपूजा ते पण आर्ट आहे बरं का, कला आहे. देवपूजा सुद्धा एक कला आहे. काही काही लोकांचे देवघर बघा तुम्ही, इतके सुंदर वाटतं, इतकं प्रसन्नता वाटतं, इतकी प्रसन्नता, काय देवारेन काय देवघर पाहून असे प्रसन्न वाटतं. आणि काही काहीच ना देवघर देखो असा खकाना असता ते. एक घर देवपूजा करायला मले गणपतीला हात म्हणले ना, गणपती रडायला लाग्या. बाप्पा तुम्ही रडी का बरं maharaj? बठ्ठा वार चांगला पण रविवार बोलतात जडजास म्हणे आमले. म्हणतं काय जाय बाप्पा, घुरट पटक वाशेच maharaj गरमा तेरून एकटा खंडेराव उड्या maharaj म्हणे आम्ही बटा गुपचूप बसतो. खंडेराव म्हणत आपली मजाची वास अवघडचे maharaj, काय करावं बा. परत एका देवाऱ्यामध्ये 2 गणपती नसावेत, नियम. एका घरामध्ये एका देवाऱ्यामध्ये 2 गणपती नसावेत, ही शास्त्र आहे. जर नवीन गणपती आला तर जुन्या गणपतीला त्याची पूजा करून एक तर त्याला मूळमध्ये देऊन टाका, एक तर त्याला तुम्ही एखाद्या वाहत्या तीर्थामध्ये सोडून द्या. जर नवीन आणला असेल, घाई करू नका नवीन आणायची, आहेत ना जे आहेत त्यांची पूजा करा. आपल्याला नवीनची खूप घाई असते, कुठं गेलो की लगेच काही ना काही घेतो आपण. देव हा विकत घ्यायचा प्रश्न नाही, देव हा विकत घ्यायचा विषय नाही.
देव हा जाणून घ्यायचा विषय. भगवान को मानना जरूरी नहीं है, भगवान को जानना जरूरी है. भगवान को मानो या ना मानो कोई बात नहीं है, भगवान को जान लो. जिस दिन आपने भगवान को जान लिया उस दिन आप जहां देखोगे वहां आपको भगवान ही नजर आएंगे. म्हणून देवाला माना अथवा नको माना. एक म्हणले महाराज मी देव मानत नाही. नको मानू तू, तुझा प्रश्न आहे, तो तुझा प्रश्न आहे. तू देवाला मान अथवा नको मान, तुझा प्रश्न आहे. पण ज्या दिवशी देवाने तुला मानणं बंद करून दिलं त्या दिवशी तुझ्या दारासमोर गर्दी जमा झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या दिवशी देवाने मानणं बंद केल्या दिवशी घरासमोर गर्दी जमा होईल. तुमच्या मान्याने न मानण्याने त्याचं अस्तित्व कमी होत नाही. एक म्हणले महाराज अंधश्रद्धा चालू आहे जगामध्ये, लोक वेडे झालेत, दगडावर त्या ठिकाणी लोक पाणी टाकतायत. एक तर मला असं म्हणाला, म्हणे महाराज Pradeep मिश्रांनी येडापणा करा म्हणे. म्हणतं काय जाय म्हणे, ज्या मूर्त्या 100-100 वर्ष टिकाव ते 20 वर्ष बघितलं ती म्हणे ते पाणी टाकी टाकी. म्हटलं बाबा काय डोकं चालवते सांगता येत नाही. बोला प्रत्येकाचा स्वतंत्र अभ्यास असतो, आता त्याला काय काय सांगते लोक सांगता येत नाही. अंधश्रद्धा आहे म्हणले, असं लोटावर पाणी टाकल्यावर काही देव पावतो का? देव पावतो का? काही तुम्ही महाराज लोक लोकांच्या त्याचे शब्द असतात, तुम्ही लोक डब्याचा करतच म्हणे. ठीक आहे बाबा, वेडापणा आहे असं असं खूप खूप बोलत होता. खरं सांगू, इतकं मूर्ख जग आहे आपलं, आपल्या देशासारखा मूर्ख देश नाही. मला माफी मागतो, मी या देशात आहे, मी पण मूर्खच आहे समजून घ्या तुम्ही. काय हसताय व मूर्ख म्हणतात म्हणजे तुम्हाला मान्य आहे बुवा. ऐका, आपला देश एवढा त्या ठिकाणी वेडा आहे हो, काय सांगावं तुम्हाला. आपला देश देवाला मानत नाही. आपला देश देव आहे, भक्ती केल्याने देव भेटतो हे मानत नाही. पण आपला देश फेअर अँड लवली लावल्याने माणूस गोरा होतो हे मानतो. जगातली सगळ्यात मोठी अंधश्रद्धा जर कोणती असेल तर काय आहे? फेअर अँड लवली लावून माणूस गोरा होतो, ही जगातली सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. संतूरचा साबण लावल्यानंतर अर्ध्या वयाची बाई कॉलेजची पोरगी दिसते, ही जगातली सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. ती हिरो येतो आणि तेवढ्यात ती पोरगी, मम्मी मुझे लगा आप कॉलेज में हो, लोक बांगट दिसत काय, एवढी पोरगी घेतली बाई कॉलेजमध्ये का? काय सांगा हो बाबा, ही अंधश्रद्धा वाटत नाही लोकांना. ही अंधश्रद्धा नाही का? ही अंधश्रद्धा नाही का? काय वाटतं तुम्हाला?
पेस्ट लावल्याने दात जास्त दिवस टिकता, ही अंधश्रद्धा नाही का? खरं सांगू का, जोपर्यंत पेस्ट नव्हते ना या म्हाताऱ्या बाया, यांना विचारा तुम्ही, यासनी राख लायलाई 90 पर्यंत दात टिकतात आणि आपण भारी भारी पेस्ट लायलाई 45 मग दाढ केली जात आपली. विचार करा तुम्ही थोडं. ही सगळी अंधश्रद्धा टीव्हीवर जे तुम्हाला दाखवलं जात आहे ना, टीव्हीवर जे दाखवलं जातं, ही सगळी अंधश्रद्धा आहे दादा. लोकांना उल्लू बनवायचं काम चालू आहे. लोक ते मान्य करतात पण लोक देव मान्य करायला तयार नाही. किती मूर्खपणाचं लक्षण आहे. जरा बघा तुम्ही, तुम्हाला दुःख विकलं जात आहे 24 तास. ही संस्कृती आहे का आपली? काय दाखवतात तुम्हाला सिरियलमध्ये, काय दाखवतात?